म्हणजे अगदी मोदींचे अंधभक्त असतील त्यांना सुद्धा मी सांगतोय, अरे का रे तुमच्या घरामध्ये जेवण नाही जेवत तुम्ही? तर तुमच्याकडे काय वेगळं मोदी भक्ताचं कार्ड आहे की हा ह्यांनी कार्ड दाखवलं की गॅस सिलेंडर फुकटात मिळतो, गॅस सिलेंडर फुकटात मिळतो, तुम्ही कार्ड दाखवले की पेट्रोल तुम्हाला फुकट मिळतं. आणि मग काही वर्षांपूर्वी मोदींच्या सभेमधला एक व्हिडिओ फिरतोय, भाई और बहनों मुझे बताओ पेट्रोल नीचे गया कि ऊपर गया? बोलले होते ना, डीजल नीचे गया कि ऊपर गया, गॅस नीचे गया कि ऊपर गया? मग आता तुम्हाला कळलं असेल, कारण मला नव्हतं कळलं. जीडीपी वाढलाय म्हणजे गॅस, डिझेल, पेट्रोल वाढले की नाही वाढलं? 15 लाख आले, पण तुमच्या खात्यात 15 लाख नाही आले. निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून भाजपच्या खात्यात करोडो, हजारो, करोडो रुपये आले. आणि आज जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे असं मी नाही बोलत, मोदीजी तुमच्याच मंत्रिमंडळात होत्या त्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनचे पती बोललेले आहेत.
विजयी भव.